जय भीम मित्र हो. संभाजी महाराजांचे तुकडे कोणी शिवले आणि त्याचा नेमका इतिहास काय आहे हे आपण पाहूया. अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो दिवस होता. तुळापूर येथे संभाजी राजांचा हालहाल करून ठार मारले. आधी त्या औरंग्याने शंभूराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली होती, त्यावर मिठाचा वर्षाव तो करत होता. त्यानंतर त्यानं राजांचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून त्यांचा तुकडे तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून दिला होता. आतापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्या सामावून घेऊ शकत नव्हती. जणू ती रडतच होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचं हृदय जणू तुटत होतं. राजाचं ते शौर्यानं भरलेले रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगात इतकी गार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्रायणीचा पाणी देखील थरथर कापत होतं. आपल्या शंभूराजाचा देह विच्छिन्न अवस्थेत तुकड्यामध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. इतका शूर राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यापाशी जाण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. औरंगजेबानं तसा आदेशच काढला होता. त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर शंभू राजाच्या शरीराला हात लावल तर त्याचे देखील तेच हाल होतील, जे राजांचे झाले तेच होतील. या दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यावरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथर कापत होते. रात्रभर ते शरीराचे तुकडे तेथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपले जीवन दान केलं त्याच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हानच करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो उडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणं सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही परटीन परटिनीचं काम करत होती. ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करत होते. नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली. जेव्हा ती धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्तांना माखलेला एक मांसाचा तुकडा पडलेला दिसला. तिला प्रथमतः कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजांचे आहेत. तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत, कारण तिथं तिनं जवळ जाऊन पाहिलं आणि मग तिला कपडे धुत असतानाच एक आतडं तिच्या हाती आलं. तेव्हा तिनं ओरडून म्हटलं की माणसांना साऱ्या लाजाच सोडल्या त्या, आता अशी आतडी देखील पाण्यामध्ये सोडायला लागली ती. तेव्हा तिथे जवळच असलेल्या मेंढपाळ म्हणाला, हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे आहे ग, संभाजी राजाचं हे आतडं आहे. काल औरंगजेबानं राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकलेत. तू तिथं जाऊ नकोस, नाहीतर औरंगजेब पुन्हा त्याची माणसं येतील आणि तुलाही पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारे लोक आज घरात दबून बसलेत. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजी राजाचे शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून खडखडा पाणी वाहू लागलं. तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलाच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गाव सर्व गाव कसा आपापसात कुजबुजत होता. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. प्रत्येकजण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले, आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचं रक्त हाडमास आपल्या गावात आलेलं आहे. ते असंच नदी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत. त्या गोष्टींचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंदा महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपला शिवाजी राजांनी आपल्यावर, आपल्या मुलाबाळावर, आपल्या मुलखावर केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकराचं आथडी कोतळा गाव शिवबाहेर पडावं आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसायचं का? हे शोभून दिसत नाही. तेव्हा तेथे असलेल्या दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही म्हणताय ते सर्व खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटतं त्याहीपेक्षा जास्त मला वाईट वाटतं. पण करणार काय? गावाच्या सभोवताली चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे. शंभूराजांच्या रक्तमासाला कोणी शिवू नये असं त्यानं फरमान काढलेलं आहे. तेव्हा एक जण म्हटला, खरं आहे, कारण पंचक्रोशीतील साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारे ऐकून गावकरी आपल्या घराकडे परतले. भाकर खाऊन सगळेजण पडले होते. झोप तर तशी कुणालाही येत नव्हती. सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दी बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनात पक्क केलं होतं. ती सरळ पाटलिणीच्या वाड्यावर गेली. तिने आजूबाजूला स्त्रियांना देखील गोळा केलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजेविषयी गोष्ट काढून ते एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले.
राजांच्या आठवणीनं सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते. असे बोलता बोलता रात्री बरीच वेळ झाली, पण कोणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलीने मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतलं. हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळानं जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून आम्हाला करणार तरी काय? गाव जाळेलच की, एवढंच ना. आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली होती. तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले, आपल्या रीतिरिवाजप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादं बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिली पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला आणि सांगितलं की इथं तर आपल्या शिवाजीराजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत, आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही, तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली. चला नदीकाठी, आपल्या राजाचं तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्नी संस्कारच देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळाभोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्याजणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलाच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीला म्हणाला, कारभारीण बाई, हे काय चालवलं आहे? अगं बादशाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला? तेव्हा पाटलीन म्हणाली, माझ्या शिवाजीराजाच्या लेकराचं मांस घारी गिदडाने देण्यापरीस ते आपण आपण आणलं तर काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर, निघतो आम्ही. पाटलीन रागाने वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जनाबाई आणि त्या वडू गावातील सर्व स्त्री शक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली. त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंदा सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती देखील होती. बायांनी पाठीमाग पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती.
त्या पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील देखील होता. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याने सैनिक गाढ झोपी गेलं होतं. सर्व गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले. तिथे त्यांनी कुळांचा चुल्हा पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजांचे कान, बोटे, हातांचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजांचे येथील मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकूट आणलं, कुणी लाकूड फाटा आणला. दहनाची सर्व तयार झाली. पण तेव्हा मात्र सर्वांना एकच प्रश्न पडला, राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते, पण त्याची जमीन ती कोसभर अंतरावर होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनीत देण्यासाठी घाबरले होते. सर्व गाव एकमेकांच्या मध्ये कुजबुजत होता. लोकांची ही कुजबूज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केलं आणि म्हणाला, ही आम्हा महाराजची वतनी जमीन आहे. इथं आपल्या जमिनीत अग्नी द्या, इथं द्या अग्नी शंभूराजाला. समजा पुढे जाऊन बादशाच्या लोकांनी संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे, असा शंभू राजा होता तो, हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं. बादशाही फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होते, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताट्या पोरांना तिथं उभं राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैरी जर आक्रमक करायला आलाच तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा. गोपनीच्या दगडाने प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये, असं फरमान दिलं. गोरखनाथ बुवानी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिलं. शंभू राजाच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या काळ्याकट्ट आसमानाला भेदू लागल्या. सगळे गावकरी डसडसा रडत होते. स्त्रिया स्त्रिया दाही मोकून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरे काय झालं रे हे?
रायगडाच्या राजेश्वराला कुठून कुठं आलास रे पाखरा? अरे शंभूराजा, सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. तांबड फुटायच्या आधी चिता बुजवली गेली. शंभूराजाची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजाची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. ते Govind Mahar म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ. त्या जनाबाईचे, राधाई पाटलिनीचे, त्या गावातील लोकांचे आणि त्या Govind Mahar यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मारणारा औरंगजेब मेला, तो मारणारा औरंगजेब फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.